पुण्यात आज आणि उद्या मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुणे शहर आणि जिल्ह्यासाठी आज आणि उद्या येलो अलर्ट देण्यात आला आहे. मागील तीन दिवसांपासून पुणे शहरात पावसानं हजेरी लावली आहे. शुक्रवारी सकाळी ढगाळ वातावरण होतं. दुपारी मात्र कडक उन्हामुळे उकाडाही वाढला होता. पण तीन वाजल्यानंतर हवामानात अचानक बदल होऊन गडद ढग दाटून आले आणि वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली. शहराच्या विविध भागांमध्ये कमी वेळात जास्त पावसाची नोंद झाली आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत लोहगाव परिसरात सर्वाधिक म्हणजेच एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर कोरेगाव पार्क परिसरात शून्य पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झालाय. पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात शनिवारी आणि रविवारी कमाल तापमानात किंचित घट होणार आहे. कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात येणार आहे, तर किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस असणार आहे. आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. सोमवारपासून म्हणजेच नऊ जूनपासून पुढील दोन दिवस पावसाचा जोर कमी होऊन कमाल तापमानात किंचित वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांनी पुढील तीन तासांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि मध्यम ते जोरदार पाऊस तसेच चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं या आशयाचे संदेश नागरिकांना प्रशासनातर्फेही पाठवण्यात आलेत. दरम्यान शुक्रवारी कमी वेळात झालेल्या जोरदार पावसामुळे पुण्यातील अनेक सकल भागातील रस्त्यांवर आणि खड्ड्यांमध्ये पाणी साचलं होतं. परिणामी शहरातील सिंहगड रस्ता, डेक्कन, कात्रज, बावधन आणि कोथरूड परिसरात वाहतूक कोंडीनं त्रस्त असलेल्या नागरिकांची आणखी गैरसोय झालेली पाहायला मिळाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.